बापसाचा तेराव्या हात, बापसाचा तेराव्या तो काय फोटो लावलेलो काय त्याच्या बाप. ही माझी सून हा
ही हिचं झील आहे.
तो झील माझा.
सासरे माझे वारले.
अरे सासरे इथे वारले म्हणजे माझा भाऊ वारलो.
बघून वाटत नाही.
हा? आता तेराव्याचं जेवण, आता माणसा येऊची.
इले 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 चला. जेव जेव करा, जेव करा.
वाढतो वाढतो जेव. अबा पत्रावळे आण रे, पत्रावळे.
जेव काढा, जेव काढा.
पत्रावळे आण रे.
ए,
पत्रावळे आण.
जेव काढा.
हा. बसून घ्या, बसून. वाढू किती मी मी वाढू. तू बसून किती रावलं? हा, वाढू की वाढू वाढू. वाढू की वाढू. हा.
अभिषेक ताशार बस. अरे अभिषेक ताशार बस.
पाणी बिणी भरते, तांबे भरून तांबे भरून आणते पाणी.
सासू सुनेचं भांडण, सुनबाई फटकळ तोंडात. बाबू बाबू, आता माका मुंबईत घेऊन जाशील ना?
काय आहे? होय, नेतोय, नेणार.
तुझ्या आवशीक मुंबईत घेऊन जा.
हा, नेणार.
तुझ्या आवशीक मुंबईत घेऊन जा.
हा.
हा, माका ना त्या इंग्लिश संडास मध्ये बसून हगूच हा.
नेणार, नेणार, नेणार. तुझी इच्छा पूर्ण करणार.
हा. एका जरा इंग्लिश संडास हगूच.
हा हा इंग्लिश हा.
तुझ्या आवशीका मुंबईत घेऊन जा.
घेऊन जातोय, घेऊन जातोय.
हा.
तिकटा काढतोय, दोन काढतोय.
हा. जेवण वाढू की, जेवण वाढू की, जेवण जेवण वाढू की, जेवण. तू बघित काय लावलं? जेवण वाढू.
तांबे तांबे, पाणी आहे पाणी.
मगापासून पाणी सांगता.
पत्रावळ वाढू की वाढू वाढू.
पाणी आहे पाणी.
जेवण करा बोलवलंस की नाही?
हे आम्ही.
पाणी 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 खाया. पाणी नाही हा. बाथरूम मध्ये आहे. पाणी
वाढू की वाढू की वाढू, मी वाढू घेऊ काय?
अरे बाहेर पाणी पी, पाणी पी.
पाणी द्या.
बरा ना.
आता आता बरी आहे.
आहे बरी आहेस ना?
हा वय तर बाय तुझा तू होस म्हणून माझा चालला एवढा दिवस.
काय झालं? काय झालं होता?
हे तर हे नाही का?
काय नाही, काय झालं कधी कोण इला होता
त्याला डबल खुर्ची द्या, डबल.
जवान वाढवा.
जेवण वाढू.
आता बाबा इले होते.
बाबा बाबा इले होते आता आयला माका भेटूक नाही नाही ना
ना?
नाही असून द्या.
नाही माका भेटू. तू सांगायचं तरी माका असा का माझं एकुलतो एक भाऊ होतो तो
मग
भेटलो असतो तर आता मिठी मारले नसते काय गाचकन.
अरे आज जेवण वाढवा.
हा जेवण वाढू की जेवण वाढू की वे पोटभर जेवा म्हातारो शितारो होऊन मेलो काय काळजी करू नको. हा एवढे सगळे घेत वाट तरी बघ मेल्या काशी नको आणि जेवायला तर जरा कमीच जेवा मेल्यानो.
वाढू घेतोय.
हा
वाढू घेतोय आई, वाढू घेतोय.
हा वाढ वाढ वाढ.
वाढ वाढ.
काय झाला काय काय झाला काय?
काय झालं गो?
जिल्हा आता ओळखलंच ना?
हा
आजी इलय मी तुझी आजी.
आजी, हा आजी, आजी, हा आजी काय गे?
आजी इले, पाया पड.
पाय पडते थांब.
पण तू आधी पाया पड.
हा हा ना तू लगीन केलं शहराला
नातू बितू होऊ दे. बोला,
होणार होणार.
काय ऐकतोय मी?
हा काय ऐकतो आजी? बोल आजी, बोल तू काय तर बोल.
सुनेक माझ्या घेऊन जात.
होय घेऊन जातो. हय एकटी गावात ना ती आणि गाव फिरत राहता म्हणून घेऊन जाणार.
आईचं ओळखलं तू?
काय
आईचा कोण बघित?
कलबा
कोण बघित आईचा?
हैचा कशा काय बघ, हैचा कशा काय बघूचा हैचा काय?
आईचा घरदार घरदार मोकळा सोडूचा हा, वाऱ्यावर सोडूचा हा.
हा अरे पण हय कशा का काय होया?
कलमा कोण बघित?
अरे माणसा देवीन सलमानचं काय येत नाही, लागत नाही.
कलमा कोण बघित? माझ्या आणि माझ्या झेलाच्या दिवो कोण लावीत?
अरे होय ता पण हाय.
फोटोक दिवो कोण लावीत?
बरोबर बरोबर.
रोज ताज्या फुलांचो हार होयो कोण करीत?
होय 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 करू होय म्हणजे बरोबर.
मुंबईत नेलंस तर काय होय?
हा बरोबर बरोबर.
पण मी मुंबईतच आहे, मी मुंबईत
अनर्थ होय,
नाही नेऊन नाही.
जाणार.
अनर्थ होय.
होय होय होय. ह्या ह्या मात्र तुझा पटला माका.
अजिबात घ्यायचं नाही.
नाही नको रे बघ हयच राहून दे.
नको. हय असून दे, हय भला होय तिचा.
होय आपलं पण बरा मग. हा हा
हा हयच ठेव तिका.
होय होय हे बाबू जेव वाढू की जेव की मारते.
बस जेव बस. जेव गेलो.
वाढू की वाढू की जेव वाढू की जेव वाढू की जेव दे आधी.
नादात जेवक नाही गावला.
अरे पोरांनो काय काळजी करू नको.
पत्रावळी घे ना, पत्रावळी हे घेऊ बाबा वाडा.
तो काय झाला?
बघ सरपंच होतो गावात रोड नेल्यान. हा
हे अजून जेवले नाही कशा?
ते बसले बसतो.
अरे मी वाढू का?
हा वाढू वाढू वाढू
हा हा वाढू की वाढू की.
डबल जेवतो डबल दुसऱ्यांदा.
वाढू की वाढू की.
दुसरी वेळ ना पोटात जागा हा माझ्या. एकदा असा वाढता वाढता म्हटलं आता वाढा तर झाला.
जेवल्या जेवल्याशिवाय जायचा नाही कोणी. हा
ही कोण इली आता?
बाबा परत इले वाटतं.
ही कोण इली?
बाबा परत इले.
बाबानू काय?
अरे बाबा माझ्या बायको का हय ठेवू नको, कारण त्याचे सांधे दुखतात, सांधे दुखतात त्याचे, हय ठेवू नको.
हा कशा? हा हा हा
जरा ऍडजस्ट करा. छोटी खोली असली म्हणून काय झाला?
हा हा
हा रात्रीचा दिवसा करा, पण माका माका मुंबईत घेऊन जा.
हा
मी हात जोडतोय.
ते पण हय बत्ती लावीत कोण?
हा बत्ती लावता काय घेऊन बसलस?
मग
कोणाक तरी रोजावर दी.
हा
कोण आता रोजार करूक तयार होते.
आणि काय कलबा कलबा वसाय पडते याचा काय?
का लंबा कलमांका कलटार घालून कोणाक तरी देऊन टाक.
हा मग हा
कोंड्या बिंड्या खायच्या तरी तो खायचो कोंडो कोंडो कलटार घातलेली कलबा करता.
हा हा
तू कलतार खाल्ला की नाही?
भाई कोंड्याच्या जिल्हा विचार तो त्याच्यावरती प्रवीणा.
हा
ऐकलंस?
मग काय करू? नको नेव?
नको नको नको.
हा आहे का घेऊन जा.
हा मी मुंबईत येणार म्हणजे माझ्या बायकोक मुंबईत नेऊ
हा मग हा
नक्की भूमिका खायची आहे.
नेलं
नक्की भूमिका खायची.
तर तुझ्या पोरा टोरांक सगळ्यांका सांभाळेल.
हा
हा हगमूत काढीत.
हा
आता तुझी समजा बायको कामाक गेली तर पाठीमागे सांभाळूचं काम करतल आता.
हा हा
होय. आणि त्याची पेन्शन हा त्याच्यावर तुझा अदर उदरनिर्वाह होईल. अदर बी म्हणजे दारू बिरू.
हा
हा कनवटे घातलेले पैसे काढून मी तुका दारू पिऊ देईन.
हा चला.
हा
एका विचारात जेव कधी वाटते जेव.
जेव कधी वाढायचा?
यांका जेवण वाढून घे.
हा हा
माझ्या काय कधीतरी अंगात येतच राहा.
मी नेतोय नेतोय मुंबई नेतोय मुंबई नेतोय.
ऐकलं? हा मुंबईत नेशील ना?
हा नेतोय.
हा काळजी करू.
उतरव,
लगेच जेवण वाढते बाबा.
हा
पण उतरव त्याचा आधी होत उतरवण्याचा जेवणात यायची.
अरे बाबा
बाबा
पदर पण सराकलो.
बाबा बाबांका जाऊया.
आई गे आई गे.
आई
मळेत जावचा आगे, माका मळेत जावचा.
आई नेऊया गाडयेन नेऊया.
काय
चलत जाऊचा नाही बाबा, चलत नको, गाडयेन नेऊया.
गाडयेत जागा नाही म्हणता, कुत्र्यांका जागा आणि येऊ का?
पाटल्या हौद्यात टाकूया.
अरे ह्या म्हातारेक जागा नाही येऊ का? हा एसीत कुत्र्यांका झोपवतास पण आमका झोपूक जागा नाही.
हो हो, असे का हो, असे का आई आई आपलीच आहे, आपलीच आहे आई.
काय तुझी हाडा दुखतील. अरे तुझ्या पोरांका मी हगमूत काढीन. लवकर काय ते प्रयत्न करा रे, रात्रीचा दिवस करा, पण ह्या जरा उघड्या डोळ्याने माका जरा पोरा बघू देऊ रे.
अरे जेवण वाढ.
अरे थांबा रे! जेवण वाढू की अरे नेमका उपाशी ठेवलं.
आई, लगेच जेवण वाढू घेतो. हा,
मी तुझ्या हात जोडतोय पण माका मुंबई की नाही.
लगेच जेवण वाढू घेतो.
जेवण वाडा आता येत आता येत आता येतच नाही.
अरे जाऊचे का आम्ही?
नाही नाही जेवण वाढू बाबा, जेवण वाढू, जेवण वाढू, वाडा वाडा वाढ वाढू, जेवण वाढू, जेवण वाढू.
काय लगेच वाढू घेतो, लगेच वाढू. मुंबईत यायचा नाही, मुंबईत यायचा नाही, मुंबईत यायचा नाही.
गेले ना मालकल्याक जेव पण नाही घातले आणि काय नाही.
उपाशी. आमच्या इथं पिटकावीत घेऊन येतोय, पिटकावीत घेऊन येतोय.
घेऊन काय उपयोग? ते तवे सगळा काय सगळा ठेवत घेऊन गेले, पळाले ते चला.
ती
आता काय करा नाही.
भांडी घास मग.
हे बघ, ते अण्णा पण रावले.